कसा तरी धीर धरला होता, कसा तरी धीर धरला होता, पण सख्या भावाचा एकुलता एक पोरगा तो या देखत ज्या दिवशी गेला त्या दिवशी हा कागदाचा लाला लालासो पाटील कोलमडला गेला. कशाचा आधार नाही. आणि आता संपलो म्हटलं, मी संपलो आता, नाही आता मी काय करू शकतो. अरे काय प्रयत्न केले नाही, नाना प्रयत्न केले आमच्या पाटलांनी, नाही, सगळ्या आशा संपल्या, सगळ्या दरवाजे बंद झाले, पण एक दरवाजे ह्या कलियुगामध्ये सदैव तुमच्या आमच्यासाठी खुला आहे, तो मध्ये माझ्या आदमापूरच्या बाळूमामाचा म्हणा. आणि योगायोगानं म्हणावं, त्यांनी केलेलं कर्म म्हणावं, आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये त्यांचा एक भाऊ आप्पा म्हणून आजारी पडला, असा आजारी पडला, बारामतीच्या डो बोकेच्या दवाखान्यामध्ये ऍडमिट केला. जुला संडास वाट रक्त पडायला लागलं, डॉक्टरनी सांगितलं उपचार होत नाही, घरी घेऊन जावा. अरे.